नमस्कार, आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने चिकन बनवलेलं आहे. इतकं छान बनलेलं आहे चवीला. तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्हाला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन येणाऱ्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण संपूर्ण रेसिपी पाहून घेऊया काय आहे ती. नमस्कार, आज आपण चिकन बनवणार आहोत, पण ते वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. नेहमी नेहमी एक एकच पद्धतीचं चिकन खाऊन जर कंटाळा आला असेल तर या नवीन पद्धतीचं चिकन नक्की घरी ट्राय करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चार पाण्याने. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. या ठिकाणी बघा, एक चमचा मी लाल मिरची पावडर घेतली आहे, ती टाकून घेत आहे. एक चमचा धना धना पावडर आहे. हे बघा, मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला हवा ते मसाले तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. हळद आहे अर्धा चमचा, मीठ चवीनुसार टाका. हा चिकन मसाला घालत आहे, तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीचा चिकन मसाला तुम्ही टाकू शकता. ते बघा, एक लसूण मी दोन ते तीन पाकळ्या खिसून घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी पेस्टही करून घालू शकता अद्रक लसूणची. हे पहा, चार पाकळ्या मी सोलून घेत हे खिसून घेतलेल्या आहेत. आता अद्रकचा एवढा तुकडा आहे तो पण खिसून घेत आहे. तुम्ही पेस्ट करूनही टाकू शकता, पण असं पण ट्राय करून बघा, वेगळीच चव येते आपल्या भाजीला आणि खूप छान लागतं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. या ठिकाणी बघा, मी एक बीट घेतलेलं आहे, याचं साल जे आहे सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपण हे खिसून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये पण याची बारीक पेस्ट करून घेऊ शकता. हे पहा, झालेलं आहे खिसून आणि हे असं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही दही दह्याचाही वापर करू शकता, दही टाकू शकता किंवा लिंबूही टाकू शकता. मी नाही टाकलेलं, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला अजून तुमच्या पद्धतीने अजून जास्त करू शकता छान असं. याच्यामध्ये तुम्ही जर हिरव्या मिरची ठेचा जर टाकला ना तर अजून छान चव लागते. बघा, तुम्ही करून पहा, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला म्हटल्याप्रमाणे अजून चवदार करू शकता. तुमच्या अजून काय आयडिया असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये उपयोग करा किंवा वापर करा. याच्यामध्ये फक्त ठेचा तुम्ही टाकू शकता हिरव्या मिरचीचा, छान लागला अजून हे. याला कमीत कमी एक तास ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर किमान दहा ते पंधरा मिनिटं तरी ठेवा झाकून असं व्यवस्थित. एक तास झालेले पहा, चिकन मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे आपलं. चला तर आपण पुढची रेसिपीला सुरुवात करूया. मी बघा एक शिमला मिरची घेतली होती कापून, अशा मध्यम आकाराचे कापलेले आहे. तुम्ही आकार तुमच्या आवडीनुसार कापून घेऊ शकता. त्याच्यामध्ये फक्त तेल टाकून मी फक्त परतून घेणार आहे, थोडीशी फ्राय केल्यासारखी. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला. चांगलं तिला परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ती मऊ पडेल एवढंच आपल्याला तिला परतून घ्यायची आहे. हे बघा, आता ती मऊ पडली आहे, तिला आपण बाहेर काढून घेऊयात. आता त्या कुकरमध्ये मी पुन्हा तेल टाकलं आहे एक पळी आणि त्याच्यामध्ये हा तेजपत्ता घालत आहे. त्यासोबतच दोन काळी मिरी आणि दोन दालचिनी टाकलेले आहेत. आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. सगळं कांदा परतून झाला, याच्यामध्ये थोडेसे मी हिरवी मिरची तुकडे टाकत आहे, थोडासा टोमॅटो, कसुरी मेथी आहे एक चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, थोडंसं मीठ. मीठ अगोदर बघा तुम्ही, आपण ह्याला पण लावले त्याच्यामुळे कमीच टाका. आता व्यवस्थित सगळं प-, परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक चमचा बटर घालायचा आहे. बटरने काय ना हॉटेलसारखी टेस्ट येते आणि अजून तुम्हाला सुंदर हवं असेल तर याच्यामध्ये थोडीशी चरबी घालायची बकऱ्याची, अजून छान लागतं. थोडंसं परतून घ्या. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बकऱ्याची जर तुम्ही ह्याच्यात थोडी चरबी टाकली ना तर एकदम हॉटेलपेक्षाही भारी चव येते. आता आपण हे चिकन थोडंसं मसाले लावून ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. कुकर मी खाली घेतला आहे कारण गॅसवरती ना व्यवस्थित असं परता येत नाही, त्याच्यामुळे कुकर खाली घेऊन मी परतून घेत आहे. तुम्ही पण असंच करा. याच्यामध्ये बघा मी अर्धा ग्लास पाणी घालत आहे, मिक्स करून झालेलं आहे. जास्त पाणी नाही घालत नाही तर कुकरमधून सगळं पाणी बाहेर येतं, कारण आपण शिजायला घालताना कुक चि-, चिकनलाही पाणी सुटत असतं त्याच्या अंगचं, त्याच्यामुळे पाणी कमीच घालायचं. आता आपण ह्याच्यात तीन ते चार शिट्ट्या घेणार आहोत. आता झाकण लावून मी ह्याच्या शिट्ट्या काढून घेत आहे. कुकर आपण काढून बघूया झाकण. हे पहा किती छान कलर आलेला आहे, पहा किती मस्त दिसत आहे. आता या ठिकाणी बघा एवढं आपण छान असं मस्त शिजलेलं आहे एकदम गाळ. तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालू, तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता, नाहीतर तुम्ही हे असंही डायरेक्ट ताटामध्ये वाढून घेऊ शकता. बघा किती छान कलर आला आहे आणि तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. मी नेहमी बनवते, खूप छान लागते आणि खूप खूप चवदार लागतं. म्हणजे तुम्ही नक्की घरी ट्राय करा ही रेसिपी. आता आपण शिमला मिरची बघा तिला भाजून घेतलेली बघा शिमला मिरची मी याच्यामध्ये टाकून दिलेली आहे. तिला फक्त आपल्याला वरती खाली करून असं मिक्स करायचे आहे आणि आता मी ताटामध्ये वाढून घेत आहे. बघा ताटामध्ये काढून घेते, बघा काय सुंदर दिसत आहे आणि काय सुंदर असं शिजलेलं पण आहे आणि कलर पण पहा. हे पहा किती छान अशी ग्रेव्ही आलेली आहे बघा आपल्या भाजीला. आणि पाहू शकता तुम्ही भाजीचा कलर बघा किती छान दिसत आहे आणि खूप चवदार लागते. नक्की तुम्ही घरी ट्राय करा. हे पहा आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.